जय हिंद मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या गोष्टीसाठी खूप मेहनत केलेली असेल तर ती मेहनत तुमची कधीच वाया जाणार नाही. त्याबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत. तुम्ही थंबनेल मध्ये बघितलं असेल, पोलीस भरती मेहनत कधीच वाया जाणार नाही, सोबतच तुम्हाला MSF मध्ये चान्स कशा पद्धतीने मिळणार याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बघा मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी जवळपास 5-5, 6 वर्षापासून सुद्धा तयारी करतात. काही मुलं असे पण असतात ज्या पहिल्या प्रयत्नामध्ये सुद्धा पोलीस होतात, परंतु काही मुलं असे असतात एवढी मेहनत करतात, एवढी मेहनत करतात, अगदी यशाच्या जवळपास पोहोचतात, तरी सुद्धा काही ना काही कारणास्तव त्यांची मेहनत वाया जाते आणि ते पोलीस होण्यापासून राहून जातात. मग अशा विद्यार्थ्यांचं काय? बघा, सगळ्यात आधी जी पण गोष्टीची तुम्ही तयारी करतायत ती अगदी मनापासून करा. सपोज तुम्ही पोलीस भरतीची तयारी करतायत, अगदी मनापासून तयारी केलं, तुम्ही मैदानी चांगली मारली, खूप चांगल्या पद्धतीने मैदानामध्ये मार्क घेतले, त्याच्यानंतर खूप चांगल्या पद्धतीने लेखीमध्ये देखील मार्क घेतले, पण काही ना काही कारणास्तव तुमचा सिलेक्शन झाला नाही किंवा तुम्ही मेरिटमध्ये बसला नाही. मग मेरिटमध्ये तुम्ही बसला नाही, मग तुम्हाला आणखी एक डिपार्टमेंट जे की तुम्ही सर्वजण ओळखतात, आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून, जिल्ह्यातून, गावातून, अगदी खेडे गावातून या फोर्समध्ये काम करतायत, ते म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बल. आता हे महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवानांची भरती प्रक्रिया कशी असते बघा. त्यांनी सिंपल काम केलंय. पोलीस भरती करणारे जे काही विद्यार्थी आहेत आणि असे विद्यार्थी जे काही ना काही कारणास्तव पोलीस होण्यापासून राहून जातात, भले ते 1 मार्काने असेल, 2 मार्काने असेल किंवा 3 मार्काने असेल. काही काही असे विद्यार्थी जे वेटिंगला राहतात आणि भरपूर असे विद्यार्थी जे वेटिंगला नसताना सुद्धा त्यांना MSF चा कॉल येतो अथवा मेसेज येतो. काय असतं माहितीये का मित्रांनो, सुरुवातीला तुमची लिस्ट ऑलरेडी MSF डिपार्टमेंटकडे आहे, दरवर्षाची लिस्ट असते. यावर्षी जेवढे पण पोलीस भरती देणारे मुलं आहेत त्या सर्वांची लिस्ट आहे. त्याच्यानंतर जिल्हा वाईज अनालाइज केलं जातं की कितीपर्यंत स्कोर लागलेला, मेरिट किती लागलेली आणि समोरचा विद्यार्थी हा किती मार्कासाठी बाहेर पडला. आता त्यांना वाटलं की एवढ्या एवढ्या मार्कासाठी विद्यार्थी बाहेर पडला, मग एक टीम बनवली जाते की बाबा 500 मुलं, 1000 मुलं, मग ते 500-1000 मुलं जे काही सिलेक्ट करतात ते मुंबईमधून करतील, तेच तुमचं नाशिकमधून करतील, अदर जिल्ह्यामधून सुद्धा तुमचं सिलेक्शन होऊ शकतो जर तुम्ही मेरिटच्या आसपास तुम्हाला मार्क मिळाले तर.
मग तुमचं लिस्टांची नाव पडतात, एक लिस्ट लागते महाराष्ट्र सुरक्षा बल या ऑफिशियल वेबसाईटला, अथवा मुलांना डायरेक्ट कॉलद्वारे अथवा मेसेजद्वारे कळवलं जातं की तुम्ही जर MSF मध्ये येण्यासाठी उत्सुक असाल तर तुमचे डॉक्युमेंट घेऊन वर्ल्ड ट्रेड सेंटर ऑफिसला येऊन भेट द्या. त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं डॉक्युमेंट चेक केलं जातं. डॉक्युमेंटमध्ये ओके असेल तर त्यांना पुढच्या प्रोसेससाठी मेसेज अथवा कॉल येईल असं माहिती देऊन त्यांना परत पाठवले जातात. काही दिवसाने जसं त्यांना आवश्यकता असेल, मनुष्यबळाशी ज्या पद्धतीने रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीने विद्यार्थ्यांना ट्रेनिंगसाठी डायरेक्ट मेसेज येतो आणि मेडिकल करून यायचंय आणि डायरेक्ट ट्रेनिंगच्या दिवशी ट्रेनिंगच्या ठिकाणी तुम्हाला हजर व्हायचंय. एकदा का ट्रेनिंग तुमची झाली, तुम्ही महाराष्ट्र सुरक्षा बलाचे कर्मचारी झालात. पण कधी? ज्यावेळेस तुम्हाला हजर करून घेतील. हा काळ मधला लंबा असतो. एकदा तुमची ट्रेनिंग झाली, ट्रेनिंग झाल्याबरोबरच तुम्हाला हजर करून घेतील असं नाही. बॅचेसवर बॅचेस, बॅचेसवर बॅचेस चालू आहे. आता मागच्या वर्षी जेवढ्या पण वेटिंगला मुलं होते किंवा किंबहुना वेटिंगच्या बाहेर सुद्धा भरपूर मुलं होते, अशा भरपूर मुलांचे ट्रेनिंग झाले आणि त्यांना ड्युटीवरती हजर करून सुद्धा घेतलेला आहे. आणि असे हजारो विद्यार्थी अजून आहेत ज्यांची ट्रेनिंग कंप्लीट झाली पण त्यांना अजून पण वेटिंगला ठेवलेले आहेत. का की त्यांची ट्रेनिंग कंप्लीट झालेली आहे. जसं यांच्याकडे नवीन युनिट आले किंवा जिथं आपल्याला मनुष्यबळाची आवश्यकता भासली त्या ठिकाणी पटकन मुलांना मेसेजद्वारे, कॉलद्वारे कळवलं जातात आणि डायरेक्ट ड्युटी मिळते. ही एक प्रोसेस झाली. समजा इन केस तुम्ही मेहनत खूप केली हो, पण काही ना काही कारणास्तव तुम्ही पोलीस झाले नाहीत किंवा तुम्ही त्या टप्प्यापर्यंत पोहोचलात परंतु तुमची निवड झाली नाही, मग अशा विद्यार्थ्यांसाठी एक चांगला आहे, सरकारी मान्यता असणारा, सरकारीच म्हणावं लागेल, MSF Maharashtra सुरक्षा बल, याच्यामध्ये तुम्हाला ड्युटी करण्याचा चान्स भेटतो. आता यांची ड्युटी कुठं असते तर मित्रांनो, आता बघितलं मुंबईच्या अनेक पोलीस स्टेशनमध्ये MSF जवानांची ड्युटी झालेली आहे, मेट्रोमध्ये झालेली आहे, रेल्वेमध्ये झालेली आहे, अनेक शासकीय निमशासकीय जे काही प्रोजेक्ट असते आतापर्यंत जे काही CISF कडे होते त्यांच्या ऐवजी रिप्लेसमेंट आता MSF घेत चाललेली आहे. आणि मित्रांनो, मागच्या काही वर्षापासून आपण बघतोय MSF मध्ये सुद्धा खूप सारा बदल झाला आहे. आताच्याच कंडिशनला जर बघितलं आपण तर MSFच्या जवानांना सगळं कटिंग होऊन किमान 20,000 पगार तरी येतोय. म्हणजेच तुमचं बघा, जरी तुम्ही पोलीस झाले नाहीत तरी तुम्हाला या ठिकाणी चान्स मिळणार आहे, MSF मध्ये चान्स मिळणार आहे. आणि त्या ठिकाणी पगाराचा पण मी गोष्ट सांगितली की पगार सुद्धा 20,000 पर्यंत तुम्हाला भेटेल.
मग बघा मित्रांनो, आणि तुम्ही MSF मध्ये राहून आणखी एकदा स्वतःच्या बळावरती, स्वतःच्या पैशावरती पुन्हा एकदा पोलीस भरती किंवा PSI STI एक्झामची तयारी करू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतः कमवायला लागले त्यावेळेस तुम्ही स्वतःवरती अधिक अधिक पैसा खर्च करून पोलीस भरतीची पूर्ण तयारी करू शकतात, जेणेकरून या वर्षी राहिले तर पुढच्या वर्षी तुमचं सिलेक्शन होऊन जातं. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, मेहनत तुमची जर खरोखर मनापासून असेल तर तुमची मेहनत कधीच वाया जाणार नाही, हे मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. तर बिनफिकीर राहा, जास्तीत जास्त कमेंट करा. तुम्हाला MSF बद्दल डिटेल माहिती हवी असेल, पूर्ण माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंट करा, संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. तर मित्रांनो, हा होता महत्त्वाचा व्हिडिओ, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन महत्वाची मिळालेली आहे, ते म्हणजेच तुमची मेहनत कधीच वाया जाणार नाही, पोलीस भरती तयारी करणाऱ्यांचं कधीच नुकसान होणार नाही. यासाठी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.